सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
कोविड संकटाच्या काळात जे तुमचे झाले नाही ते आता तरी तुम्हाला कसे जवळ करतील? चाळीस वर्षात यांनी या तालुक्यामध्ये फक्त धाक आणि दडपशाही केली आहे. विकासाच्या नावाखाली फक्त स्वतःला मिरवून घेतलं. युवकांना रोजगार आणि गावांना पाणी देऊ न शकणाऱ्यांना निवडणुकीमध्ये धडा शिकवा, हा तालुका दहशतमुक्त करण्याचा निर्धार करा, असं आवाहन महसूल मंत्री तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलंय. संगमनेर विधानसभा मतदारसंघामधील महायुतीचे उमेदवार अमोल खताळ यांच्या निवडणूक प्रचारार्थ सावरगाव तळ आणि पेमगिरी या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या प्रचार सभेत मंत्री विखे बोलत होते. यावेळी व्यासपीठावरती या जाहीर सभेला महायुतीचे उमेदवार अमोल खताळ, भाजप ज्येष्ठ नेते दादाभाऊ गुंजाळ, शिवसेनेचे तालुका प्रमुख रामभाऊ रहाणे तसेच रमेश काळे, वैद्यकीय आघाडीचे प्रमुख डॉक्टर अशोक इथापे, भाजपचे उपाध्यक्ष अशोक कानवडे तसेच माजी पंचायत समिती सदस्य सुनीता कानवडे, शौकत जहागीरदार, अण्णासाहेब गोडसे, डॉक्टर सोमनाथ कानवडे तसेच सावरगाव तळ येथील सभेला भाजप माजी तालुका अध्यक्ष काशीनाथ पावसे, भाजप उपाध्यक्ष बाळासाहेब शेटे, परसराम नेहे तसेच शरद नेहे, रावसाहेब थिटमे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
संगमनेर तालुक्याची परंपरा आहे, तालुक्यातील सत्ताधाऱ्यांच्या निवडणुका अडचणीत आल्या की त्यांची धाक दडपशाही सुरू होते. यापूर्वी झालेल्या कारखाना आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी दहशतीनेच विजय मिळवले आहेत. यंदा तर त्यांना आता जनता थारा द्यायला तयार नाहीये. त्यामुळे आता नातेवाईक, मित्र आणि सर्वसामान्य माणसांची आठवण झाली आहे. प्रत्येकाच्या घरी जाऊन दबाव आणण्याचं काम सुरू झालंय. पण आता आपला स्वाभिमान जागृत करून या तालुक्यामध्ये परिवर्तन घडवा असं त्यांनी आपल्या भाषणामध्ये सूचित केलंय.
मित्र, आज निवडणूक आता अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि आता अठरा अठरा तारखेला प्रचार संपणार आहे, वीस तारखेला मतदानाला जायचं. आता मला थोडं नानांचा फोन आला होता, त्यांना निमंत्रित केलं होतं. त्यांनी मला सांगितलं की माझ्या देवेंद्रजी त्यांना आणखी पुढं जायला सांगितलं, पण अठरा तारखेला नक्की मी येणार असल्याने मला शब्द दिला आहे. तर आज आपल्या महायुती उमेदवार अमोल खताळ यांचा मी जो धंदा पाहतोय आणि ज्या पद्धतीनं तालुक्याची जनता आता भयमुक्त तालुका करण्यासाठी बाहेर पडलेली आहे, देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर मला वाटतं आता अमोल खताळच्या माध्यमातून हा दुसरा स्वातंत्र्याचा लढा आता आपण सुरू केला आहे. आणि म्हणूनच मला या तालुक्यामध्ये गावोगावी जो मला स्वाभिमानी जनतेचा जो प्रतिसाद पाहायला मिळतो, त्यामुळे या तालुक्याचं परिवर्तन आता निश्चित आहे असं मला हरकत नाही. तर म्हणजे मध्यंतरीच्या काळामध्ये जी धांदरफळा घटना घडली त्यातून बरंच राजकारण झालं, तर त्या घटनेचं कोणी समर्थन केलं नाही, त्याचा निषेध झाला, वसंतरावांना अटक झाली, त्याचं एवढं भांडवल केलं की आता मग दहशतमुक्त का तुम्हाला तालुका करायचा आहे. मला इतकं हसू आलं. म्हणजे दहशतमुक्त तालुका करण्याची भाषा कोणी करायची? तिथे चाळीस वर्षाची दहशत आता मोडून काढायला निघालेली आहे.
आज माझ्याकडे मतदारसंघात येऊन आमच्या लेकीला फिरवलं, दहशतमुक्त करायचं, दहशतमुक्त करायचं. आपल्या तालुक्यात तेच चालू आहे, मग तुमचं वाजवायचं का? ते तुम्ही म्हणू म्हणजे ते काय म्हणणार नाही मी, पण कोणाचा आणखी नवीन प्रश्न तयार व्हायला बसताय, आणखी त्यांना एक नवीन संधी. परंतु आपल्या राजकारणाची संपलेली आहे म्हणून आता लेकीला पुढा करावं लागलं, हे त्यांचं वास्तविक पराभव त्यांनी मान्य केला पाहिजे. मला आश्चर्य वाटलं, विरोधामध्ये दोन दोन खासदार, माजी मुख्यमंत्र्याचा मुलगा यांना तळेगावला आणलं त्यांनी. एवढं तुमचं मोठं काम आहे, इतकं तुम्ही डोंगरा एवढं काम केलेलं आहे, तालुका दुष्काळमुक्त केलेला आहे, तालुक्यामध्ये प्रत्येक मुलाला रोजगार मिळालेला आहे. एवढी प्रदर्शन करण्याची काय गरज होती मग? दुर्दैवाने एक महायुती सरकार जे महाविकास आघाडी सरकार जे राज्यामध्ये होतं त्यांना लोकांसाठी काय केलंय सांगण्यासारखंच नाही. अडीच वर्षामध्ये कोविडच्या काळामध्ये लोक उद्ध्वस्त झाली होती, लोकांपुढे रांता खायची दोन वेळची होती, लोकांच्या नोकऱ्या गेल्या, दुकानं बंद पडली, व्यवसाय बुडाले. अशा वेळी खरं लोकांना मदतीची गरज होती, पण त्या ठिकाणी जनता वाऱ्यावर होती, जनतेला कुठला आधार नाही. त्यांचे मुख्यमंत्री फेसबुकवर होते, आपल्या जिल्ह्यात तीन तीन मंत्री होते, ते सगळे थंड हवेच्या ठिकाणी जाऊन बसले. कोविडमध्ये स्वतःहून पुढे येऊन लोकांना मदत करण्याची गरज होती. मला आपल्याला प्रश्न विचारायचा आहे, महाविकास आघाडी सरकारने त्यांच्या अडीच वर्षाच्या काळामध्ये जनतेला कोणत्या योजना दिल्या, काय मदत केली आणि कोविडच्या काळामध्ये काय आधार दिला की मला या ठिकाणी खरं तुम्हाला तुम्ही बसणाऱ्यापैकी मला या ठिकाणी उठून सांगा. एक उदाहरण द्या. अरे निवडणुकी विधानसभेच्या आहेत, या कारखान्याच्या निवडणुका नाही आहेत, ते तुम्हाला कशा जिंकता येतील? स्वर्गीय कारभारी मामा कडलकला मारून त्या ठिकाणी मारहाण करून तुम्ही निवडणूक त्या दहशत निर्माण करून निवडणुका जिंकल्या, ह्या तालुका विसरलेला नाही तुम्हाला. पण हिशोब द्या ना, अडीच वर्षाच्या राज्य सरकारच्या तुमचं सरकार होतं, काही वेळाच बोर्ड लावताय भावी मुख्यमंत्री, त्यांना असंच बनवायचं.
तर आता या निव विधानसभा निवडणुकीमध्ये तालुक्याच्या जनतेने आता जो निर्णय केलेला आहे, जो निर्धार केलेला आहे, आपल्यातला एक सामान्य कार्यकर्ता अमोल खताळ पाटलांना विधानसभेत पाठवायचा. बोट लावलं होतं केलं मुद्दा सोडून दोन मिनिटं, मुद्दा अडीच वर्षाच्या सरकारच्या कारभाराचं आपण एकदा मूल्यमापन करा ना. म्हणून लोकांना सांगणार काही नाही. मग गावागाव दडपशाही विरुद्ध युवा संवाद, कुठला युवा संवाद आहे? लोकांना वाऱ्यावर सोडून दिलं तुम्ही अडीच वर्षामध्ये. जे लोक संगमनेरला गेले कोविडच्या काळामध्ये, किती लोक दुर्दैव मृत्यू झाला, हे मदत झाली. जसं पवार मेडिकल कॉलेजला हजारो लोक आले, तिथे फक्त एकच काम सध्या सुरू आहे, नोकरी पाहिजे तुला. संघात काय झालं तर नाही तर गोटीला फरशी पोसायला, हेच काम आहे की नाही? तो दुसरा रोजगार आहे की नाही? आहे का दुसरा रोजगार? परवा त्यांनी भाषण केलं कोणाचं माझ्याकडे की आमच्या संगमनेर एम I D C मध्ये तीस हजार लोक काम करतात. मग ते गरज पडलो म्हणला, ते फार झालं. खोटं बोलण्याची कधी परिस्थिती, तीस हजार लोक आहे एम I D C मध्ये, आणि त्यांची घरची एम I D C ती प्रायव्हेट लिमिटेड, तीस हजार लोक कामाला. बाकी बरेच युनिट बंद पडलेले आहे की दुसऱ्या लोकांना संधीच नाही देत जाण्याची. मग तुम्ही लोकांना रोजगार देऊ शकला नाही, लोकांना आधार देऊ शकला नाही, शेतकऱ्यांना कुठे मदत करू शकला नाही. मग आता विधानसभेमध्ये तर तुमच्या कामाचा लेखाजोखा मांडलाच पाहिजे ना. परत त्यांनी राहुल गांधींनी त्यांच्या नेत्याने घोषणा केली की आम्ही सत्तेवर आलो की ते येणारच नाही कधी. आम्ही सत्तेवर आलो, आम्ही आमच्या लाडक्या बहिणीला तीन हजार रुपये देऊ. आणि आम्ही पंधराशे रुपये द्यायला निघालो, तुम्ही तो कोर्टात गेला की पैसे देऊ नका म्हणून, सरकारकडे पैसे नाही आहेत. मग आमच्या सरकारकडे पैसे नाही असतो जर तुमचा आरोप होता तर मग तुम्ही तीन हजार रुपये कुठून दिले असते? मग तुम्ही आता आमच्या लाडक्या बहिणीला तीन हजार रुपये, आम्ही पंधराशे देत होतो म्हणून तुम्ही तीन हजार रुपये द्यायला निघालात. मग तुमचं सरकार अडीच वर्ष तुम्ही झोपा काय, तुम्ही झोपले होते काय? त्या आमच्या लाडक्या बहिणी आठवत त्यामुळे काय गरज होती.
तर लाडक्या बहिणी आठवल्या नाही, आमचा शेतकरी आठवला नाही. उलट शेतकऱ्यांचे वीज कनेक्शन कापा, वसुली करा, ट्रान्सफॉर्मर खोलून न्या, असं झालं ना.
झाली होती. पण साहेब, मला सांगायला आनंद होईल का याच गावामध्ये युवकांनी आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये, महायुतीमध्ये आपल्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात प्रवेश केला. आज आपल्या भागामध्ये लाडकी बहीण असेल, संजय गांधी निराधार असेल, पीक विमा असेल, शेतीचं वीज बिल माफ असेल, दूध उत्पादकांना सात रुपये अनुदान असेल, अशा विविध केंद्र व राज्य सरकारच्या विविध कल्याणकारी योजनेच्या माध्यमातून आपण घराघरात पोहोचलोय. यापूर्वी माझ्यावरती आता जे समोरचे लोकप्रतिनिधी टीका टिप्पणी करताय त्यांच्याकडे मला खबऱ्या म्हणून उल्लेख केला होता, तर मी यापूर्वीच सांगितलं का उमाजीराव नाईकांनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये खबऱ्याचं काम केलं होतं. आणि आज तुम्हाला अभिमानाने सांगाल का मी खबऱ्याचं काम केलं. या तालुक्यातील दादागिरी, दहशत जी आहे, ज्या ठेकेदारांची दडपशाही आहे, ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी बळकावल्या जातात, त्यांना त्रास दिला जातो, मी त्या त्याचे त्या पीडितांच्या वंचितांच्या साठी मी उभा राहिलो. येणारी निवडणूक जी आहे ही आपली धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची चालू आहे. आज एक सामान्य उमेदवाराला पाडण्यासाठी पाडण्यासाठी म्हणतो मी, तीन खासदार येत आहे, माजी मुख्यमंत्र्याचा मुलगा येतो, त्याच दिवशी आपला विजय निश्चित झालाय. आज मी प्रत्येक गावागावामध्ये वाडी वस्तीवर जाऊन आलोय, प्रत्येक लाडक्या बहिणींना भेटलोय, लाडक्या भावांना भेटलोय, शेतकऱ्यांना भेटलोय, ज्येष्ठ नागरिकांना भेटलोय, कामगारांना भेटलोय. परंतु मला असं जाणवलं का संगमनेर तालुक्यातील या स्वाभिमानी जनतेने निर्धार केलाय का संगमनेरमध्ये यावेळेस चाळीस वर्षापासून असलेली यांची राजकीय दहशत, दादागिरी संपवण्यासाठी सर्वांनी पुढाकार घेतलाय. आणि निश्चितच येणाऱ्या कालावधीमध्ये आपण या संगमनेरमध्ये महायुतीच्या माध्यमातून परिवर्तन करणार आहे. यापूर्वीचे लोकप्रतिनिधी जे उमेदवार आहेत त्यांच्या नावापूर्वी तुम्ही बघितलं असेल, यापूर्वीची एकोणावीसची निवडणूक असेल किंवा चौदाची निवडणूक असेल, त्यामध्ये त्यांचं नाव बॅलेट पेपरवर विजय उर्फ राहायचं. या वर्षी त्यांचं बॅलेट पेपर जर तुम्ही बघितलं असेल तर विजय नाव त्यांच्या बॅलेटवरून गायब झालंय. आणि आपला योगायोग सुद्धा खूप चांगला आहे, आपला अनुक्रमांक सुद्धा एक आहे. आपण एक नंबरचे माणसं, एक नंबरचं आपलं काम राहतं, आपला अनुक्रमांक एक आहे. येणाऱ्या वीस तारखेला होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून मला आपल्या सर्व मायबाप जनतेची सेवा करण्याची संधी द्यावी अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. येणाऱ्या कालावधीमध्ये संगमनेर तालुका भयमुक्त व विकासाच्या वाटेवर नेऊन पाण्याचा प्रश्न चाळीस वर्षापासून लोकप्रतिनिधी मंत्री असलेल्या लोक व्यक्तीला या तालुक्याचा टँकर सुद्धा बंद करता नाही आला. आज सुद्धा संगमनेर तालुक्यामध्ये एकतीस पाण्याचे टँकर चालू आहे. तरी हे सांगता आम्ही विकास केला. अहो विकास केला पण विकास कोणाचा केला ते तरी सांगा या जनतेला.
विकास केला यांनी, यांच्या ठेकेदारांचा केला, यांच्या कुटुंबाचा केला, भाच्याचा केला, बहिणीचा केला, भावाचा केला. कधी तुम्ही बघितलं का हो सामान्य व्यक्तीला यांनी उमेदवारी दिली? आज नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी माझ्यासारख्या सामान्य व्यक्तीला संगमनेर विधानसभेची उमेदवारी दिली. हा तुमच्यासारख्या सर्वसामान्य जनतेचा सन्मान केला. उमेदवार हा अमोल खताळ नाहीये, या मतदारसंघातील सर्व स्वाभिमानी जो मतदार आहे तो उमेदवार आहे. त्या दृष्टीने पुढील पाच दिवस आपल्या सर्वांना या अमोल खताळसाठी, तुमच्या संगमनेरच्या भविष्यासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी, आपल्या माय भगिनींच्या जी चिंता आहे त्यांना मुलाची, मुलाच्या लग्नाची चिंता आहे, मुलाच्या नोकरीची चिंता आहे, ही मिटवण्यासाठी, शेतकऱ्यांना पाण्याच्या प्रश्नातून आपल्याला मदत करण्यासाठी ही उमेदवारी माझी आहे. त्यामुळं येणाऱ्या कालावधीमध्ये वीस तारखेपर्यंत आपण पूर्ण वेळ घराघरात जा, भेटा. आता काही जण संभ्रम करताय, आम्ही तीन हजार देणार आहे, पण तीन हजार देणारेच आपल्या लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये बंद पडण्यासाठी कोर्टामध्ये गेले होते. याचा सुद्धा आपल्याला सामान्य जनतेला भेटून माहिती देऊन सांगावं लागेल. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपला विजय पक्का आहे. त्यामुळे समोरचा उमेदवार व त्याच्या बगल बच्चांची पायाखालची वाळू घसरली. आज आपल्या वेल्हाळेसारख्या ठिकाणी, सायकंडी सारख्या ठिकाणी आपले फ्लेक्स फाडण्याचा प्रयत्न झाला. याचा अर्थ आपला विजय निश्चित आहे. ज्यावेळेस एका सामान्य कार्यकर्त्याचे लागलेले फ्लेक्स फाडापर्यंत यांची मजल जाती, त्यावेळेस तुम्ही समजून जा. फक्त येणाऱ्या वीस तारखेला तुम्ही मला वेळ द्या. पुढील पाच वर्ष आपल्या सेवेसाठी मी चोवीस तास उपलब्ध राहील. येणारी निवडणूक आपल्याला अतिशय गुप्त पद्धतीने, गोपनीय पद्धतीने आपण काम चालू ठेवलंय. छत्रपती शिवाजी महाराजांची जी संकल्पना आहे, मावळे म्हणून आपण काम करतोय. दिलीपराव म्हणले पेमगिरी टँकर मुक्त. दिलीपराव, मी पेमगिरी नाही म्हणत, मी आज संगमनेर तालुका टँकर मुक्त करण्यासाठी आपल्याकडे आलोय. माझ्या लाडक्या बहिणींना आज आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण महिलांचा सन्मान करतोय. पण साहेब, मला असं जाणवलं प्रचारानिमित्त मी गावागावात फिरताना, वाड्या वस्तीवर जाताना माझ्या महिला भगिनींच्या डोक्यावर जो हंडा आहे तो हंडा सुद्धा आपल्याला खाली उतरायचा आहे. संगमनेर तालुक्यातील ज्या महिला भगिनी आज मुली काही ठिकाणी त्यांच्यावरती आज दुर्दैवाने काही घटना घडतायत, त्यांच्या बाबत छेडछाड होती, आज त्या सुद्धा सुरक्षित नाहीये. या महिला भगिनींना सुद्धा आपल्याला सुरक्षित करायचं, सुरक्षित ठेवण्यासाठी माझी उमेदवारी आहे. मित्रांनो, पुन्हा आपल्याला मायबाप जनतेला विनंती करतो का येणाऱ्या वीस तारखेला तुमचा मुलगा, तुमचा भाऊ मोठ्या मताधिक्याने निवडून देऊन त्याला या संगमनेरातील लोकांची सेवा करण्याची संधी द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शावीद शेख, सी चोवीस तास, Sangamner. Dhanvantari multi speciality hospital.
उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.